आताचं गाणं आपलेच मंगळवेढ्याचे प्रल्हाद शिंदे यांचं गाणं आहे. प्रत्येक गायकाची स्वतःची एक शैली आहे आणि त्याच्यामुळं त्या टोन मध्ये ते गायक गाणं गातात.
मग मी तुला सांगते.
आत्ताचं गाणं प्रल्हाद शिंदेचं गाणं आहे आणि गणपतीचा उत्सव म्हटलं की हे गाणं गाजतंच. आणि त्याचबरोबर वर्षातून कुठल्याही घरी पूजा असली की अजून एक गाणं वाजतं, ते म्हणजे सत्यनारायणाची कथा. पण तो टोन आहे, श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा. किंवा त्यांचं दुसरं, दर्शन दे रे दे रे भगवंता. प्रत्येक गायकाचा एक टोन आहे. आपल्या काही परिचित गायकांची गंमत बघूयात. सुधीर फडके म्हणले की शब्दोच्चार स्पष्ट आणि त्यांचं गाजलेली कलाकृती म्हणजे गीत रामायण. स्वतःच निवेदन करायची, स्वतःच गाणं म्हणायचे. प्रभू रामचंद्र आणि भरत. प्रभू रामचंद्र समोर आले. भरतानी प्रभू रामचंद्रांना म्हणलं, माझ्या आईच्या हट्टीपणामुळे आणि वडिलांच्या वचनपूर्तीसाठी आपल्याला वनवास भोगावा लागला. तेव्हा सर्वांना प्रभू रामचंद्र म्हणाले, दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दैवजात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. जितेंद्र अभिषेकी अर्थातच पंडित आहेत, पण त्यांची एक टिपिकल गायकी आहे. ही दिव्य स्वातंत्र्य रवी, दिव्य स्वातंत्र्य रवी, आत्म तेजो बली, हे दिव्य स्वातंत्र्य रवी. दुसरे पंडित आहेत वसंतराव देशपांडे, पण त्यांची गायकी अशी की किती अवघड गाणं असलं तरी सहज म्हणणार, वाटेवर काटे वेचित चाललो, वाटेवर काटे वेचित चाललो, वाटले जसे फुला फुलात चाललो, वाटेवर काटे. अशी जी गंमत झाली ती महेंद्र कपूर यांची. सुरुवातीच्या काळामध्ये दादा कोंडके म्हटलं की जयवंत कुलकर्णी यांचा आवाज त्यांना फिट असायचा, पण नंतरच्या काळामध्ये दादा कोंडकेंची बरीचशी गाणी महेंद्र कपूर यांनी म्हणली. महेंद्र कपूर यांचा आवाज आपल्याला माहिती आहे, पहाडी आवाज, न मुँह छुपा के जियो वगैरे गाणी आपल्याला माहिती आहे. पण मराठीमध्ये म्हणताना गाणं म्हणायचं म्हणजे दादा कोंडकेसाठीच म्हणायचं हे त्यांच्या डोक्यात फिट असल्यामुळं एक सिनेमा होता, त्या सिनेमाचा दादा कोंडकेशी काही संबंध होता. निर्मिती सुषमा शिरोमणींची, सिनेमाचं नाव फटाकडी, कलाकार डॉक्टर श्रीराम लागू, पण गाणं महेंद्र कपूर यांच्या आवाजामध्ये आणि महेंद्र कपूर यांनी ते गाणं म्हटलं ते पण दादा कोंडकेच्या स्टोनमध्ये. धरणी आईची माया अन कशी जाईल वाया, लई दिवसान लई नवसान लागलय आभाळ गाया, धरणी आईची माया अन कशी जाईल वाया. हा शेवटचा जो टोन होता तो दादा कोंडकेंचा होता.